नमस्कार.
नमस्कार.
मला तुमचं नाव, गाव आणि तालुका सांगा.
मी मधुकर राजाराम शिंदे, मुक्काम पोस्ट पारे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
तुम्ही केरन ह्या कंपनीची ही जी technolgy आलेली आहे आज मार्केटला, बॉस आणि बॉप, ती तुम्ही तुमच्या हरभरा पिकासाठी कशी वापरली आणि त्याचे काय अनुभव सांगा जरा आम्हाला.
ऊसाचं पीक निघाल्यानंतर साहेब मी हरभरा पेरून घेतला.
हां.
हरभरा पेरून घेतल्यानंतर हरभरा उगवून आला होता, तो बऱ्यापैकी अशक्त होता.
अशक्त होता.
अशक्त होता, पिवळा पडला होता आणि म्हणावी एवढी त्याची ग्रोथ येत नव्हती.
बरं.
रासायनिक खतं काय कुठली अशी टाकलेली नव्हती.
बरं.
त्याच पिरियडमध्ये मी आपल्या बॉस आणि बॉपविषयी यूट्यूबवर माहिती बघितली, तुम्हाला फोन केला आणि ह्याचा बॉस आणि बॉबचा मी प्रत्येकी 3 मिलीनं स्प्रे घेतला.
हां. बरं.
स्प्रे हां, हरभऱ्यासाठी स्प्रे घेतला आहे, फक्त एकच स्प्रे घेतला आणि स्प्रे घेतल्यानंतर आजचा 5वा दिवस आहे साहेब.
हरभऱ्यावरती. म्हणजे स्प्रे देऊन आजचा पाचवा दिवस आहे.
हो बरोबर, आजचा 5वा दिवस आहे.
बरं, वापरण्यापूर्वी हरभऱ्याची काय अवस्था होती, तो हरभरा कसा होता?
वापरण्या अगोदर असं उगवण क्षमता त्याची उगवलेला होता, पण बऱ्यापैकी असा पिवळा पडलेला होता आणि एक शेवडी होती, त्याला फूट वगैरे काय नव्हती.
आणि एक शिवडी होता ना? अंदाजे किती उंची होता दाखवता जरा त्यावेळेला?
त्यावेळेला बऱ्यापैकी एक असा एवढा एक टीसभर होता,
हां, एक टीचभर एवढाच होता, बोर्डभर होता.
टीस बोट बरंच होता.
हां, बरं.
आणि त्याच्यानंतर मग ह्या आपल्या टेक्नॉलॉजीचं मी एक फवारणी घेतलेली आहे फक्त.
अच्छा, हां.
ती फवारणी घेतल्यानंतर आजचा 5वा दिवस आहे.
आजचा पाचवा दिवस आहे.
हो, 5व्या दिवसामध्ये मला एवढे अमेझिंग फरक दिसला आहे की आता मार्केटमध्ये कोणत्याही औषधाने किंवा काय काय जादू झालेली आहे काय माहीत नाही, पण अतिशय चांगला फरक आहे.
आज इथं आपण पाहतोय,
आता बऱ्यापैकी फुल दाखवायला लागले, फूट चांगली आहे आणि काळोखी मनाला समाधान देणारी आहे.
म्हणजे आता दिवसाचे जवळजवळ तर आता 2:30 वाजलेत आणि भर उन्हामध्ये आपण आता त्याचं शूटिंग करून घेतोय.
हो, 2:30 वाजलेत. होय होय होय.
आणि असल्या भर उन्हामध्ये तो तुमचा जो हरभऱ्याचा प्लॉट आहे कुठेही असा ढिला पडलेला दिसत नाही, अगदी हिरवागार ताजातवाना प्लॉट दिसतोय.
हां, नाही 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 नाही. होय होय.
जसं आपण सकाळचा प्लॉट पाहावा दिवस उगायला, तसा प्लॉट आता आपल्याला भर उन्हाचा दिसतोय.
हो, दिसतोय.
म्हणजे त्याचे काळोखी, ग्रोथ आणि जबरदस्त बघायला मिळते ना.
होय होय.
अच्छा, ठीक आहे.
मार्केटमध्ये कुठलीही औषधं फवारल्यानंतर एवढ्या क्विक रिझल्ट येईल असं मला तर वाटत नाही. मी अगदी ठामपणानं सांगतो की याच्यामध्ये खरोखर जीवाणूंच्यामध्ये जादू आहे का तर जादू आहे.
हां.
5व्या दिवशी एवढा फरक कुठंच जाणवत नाही, तो आपल्याला इथं जाणवला आहे. आणि इतर शेतकऱ्यांच्यासाठी सुद्धा माझं मोलाचा सल्ला आहे की खरोखर मी हे वापरलं आहे, ह्याचे रिझल्ट अतिशय अमेझिंग आहेत आणि सगळ्यांनी आवर्जून वापरावं,
अच्छा, वापरावा, ही टेक्नॉलॉजीचा वापर करावाच करावा.
करावा करावाच.
ठीक आहे, कारण करूया की बघूया की असं म्हणण्यापेक्षा.
हो, नाही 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 नाही, कारण मी दरवर्षी हरभरा घेतोय, दरवर्षी म्हणजे घ्यायचं एक एकरामध्ये एक दीड एक दीड पोतं निघतं, पण यावर्षी मला खरोखर ह्याच्या एवढ्या कमी पैशामध्ये एवढे चांगले रिझल्ट मला कधीच आले नव्हते, ते या वेळेला आलेले आहेत.
हां, बरं. अच्छा, आलेले आहेत. आणि नक्कीच ह्या वर्षी तुम्हाला ह्या क्षेत्रामध्ये किती क्षेत्र आहे?
हे बरोबर 2 एकर क्षेत्र आहे.
2 एकर आहे. 2 एकरामध्ये वर्षाला तुम्हाला किती हरभरा निघायचा?
हो, 2 एकरामध्ये जास्तीत जास्त एक 4 ते 5 पोती निघत होता.
निघत होता.
हो,
आता तुम्हाला काय अपेक्षा की किती निघेल असं वाटतं ह्याचा ही पीक बघितल्यानंतर?
आता तसं सांगणं चुकीचं आहे, पण एक सर्वसाधारण 8 ते 10 पोती आपल्याला 100% निघेल.
10 पोते हरभरा मिळेल, 100% मिळेल.
हो,
ठीक आहे. एकूण ह्या टेक्नॉलॉजीवरती तुम्ही समाधानी आहात का?
अतिशय समाधानी आहे.
अच्छा,
आणि वापर केल्यानंतर 5व्या दिवशी एवढा मोठा फरक जाणवेल हे मला देखील म्हणजे वाटत नव्हतं, पण खरोखरच हे जबरदस्त रिझल्ट आहेत याचे, एकदम चांगले आहेत, समाधानी आहे.
वाटलं नव्हतं. हां, अच्छा अच्छा अच्छा
आणि इतर सगळ्या शेतकऱ्यांनी सुद्धा ही केरन technolgy वापरावी अशी मनापासून मी सगळ्यांना विनंती करतो.
अच्छा, विनंती करताय.
हो,
धन्यवाद. तुम्ही ह्या केरन टेक्नॉलॉजीच्या बॉस आणि बॉबबद्दल जी काय माहिती दिली त्याबद्दल मी केरन कंपनीकडून तुमचे आभार करतो. धन्यवाद.
धन्यवाद.